बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही सुंदर चकली खायला कशी झाली आहे ती तर आपल्याला बघितलीच पाहिजे ना. चकली तर आपल्याला खुसखुशीत हवी आहे आणि आता आषाढ महिना चालू आहे, आखाडी स्पेशल म्हणून ही चकली रेसिपी. चला तर मग बघूयात. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आपण चकली बनवतो आहे, ती पण तांदळाच्या पिठाची. तर इथे मी हे एक वाटीचं म्हणजे या वाटीचं माप घेतलेलं आहे. या वाटीच्या मापाप्रमाणे मी या तीन वाट्या इथे तांदळाचं पीठ घेत आहे. सुंदर अशी ही आपल्याला तांदळाची खुसखुशीत चकली करायची आहे आणि त्याच्यामध्ये एक सुंदर असा एक पदार्थ टाकायचा आहे, ते म्हणजे आहे हे डाळवं, भाजकी डाळ. तर हे आता थोडंसं वातावरण थंड आहे त्यामुळे मग थोडी गरम करून घ्यायची आहे. फक्त गरम करायची आहे, एकदम भाजायची नाही. नाही गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि एकसारखं अशी हलवत राहायची आहे डाळीला, कारण आपल्याला फक्त गरम करायची आहे आणि गरम करून ही वाटण वाटून घ्यायची आहे, मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर इथे तीन वाट्या तांदळाचं पीठ घेतल्यानंतर त्याच वाटीच्या मापाने आपल्याला हे जे डाळवं आहे ना ते एक वाटी या प्रमाणात घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तीन वाटी तांदळाचं पीठ तेव्हा एक वाटी डाळवाचं पीठ. तर अशा पद्धतीत आपल्याला हे मिश्रण घ्यायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सुंदर म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर अशी ही चकली होते. मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवणारच आहे की ही चकली किती खुसखुशीत होते आणि किती छान होते ते, आणि टेस्टला जर म्हणाल तर अप्रतिम. तर यामध्ये अजून आपल्याला टाकायची जिन्नस आहे तर ते म्हणजे आहे इथे मी घेतलेलं आहे जिरे दोन चमचे, तीन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. यानंतर इथे घेतलेलं आहे मीठ चवीप्रमाणे, तुम्हाला जेवढं हवं तसं टाकू शकता. यानंतर इथे मिरची पावडर घेतलेली आहे. मिरची पावडर मी तीन चमचे घेतलेली आहे, तुम्हाला हवं तसं तिखट करू शकता. आणि थोडासा गरम मसाला घ्यायचा आहे एक चमचा. आणि हे मिश्रण आहे ना सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान मिक्स करत असताना थोडीशी हळद याच्यामध्ये टाकायची आहे. एखादा चमचा तुम्ही टाकू शकता किंवा एक दीड चमचा जरी टाकला तरी काही हरकत नाही. खूप छान असा कलर येऊन जातो आणि टेस्टही खूप छान लागते. तर हे मिश्रण छान असं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे, पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर जी वाटी आपण पिठासाठी घेतली होती तीच वाटी म्हणजे तीन तीन वाट्या तांदळाचं पीठ, एक वाटी डाळाचं पीठ, तर त्याप्रमाणे अर्ध वाटी तेल म्हणजे अर्धी वाटी तेल घ्यायचे आणि कडकडून तेल गरम करून घ्यायचं. हे बघा इथे चेक करून घ्यायचं तेल कसं तापलेलं आहे ते. तर तेल एकदम कडक तापलेलं आहे, इथे बघू शकता पूर्ण बुडबुडे येत आहेत. आणि आधी चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिक्स करायचं आहे, कारण तेल गरम असल्यामुळे हाताला चटकेही बसू शकतात. आणि थोडंसं मग म्हणजे जरा हे झालं की थोडंसं थंड झालं की मग हाताने पूर्ण म्हणजे चमचा साईडला ठेवायचा आहे आणि हाताने छान असं हे पीठ म्हणजे हे जे तेल आपण टाकलेलं आहे ना हे पूर्ण पिठाला लागलं पाहिजे. त्यासाठी हाताच्या साह्याने आपल्याला पूर्ण असं म्हणजे पीठ असं घुसळून घ्यायचं आहे की जेणेकरून पीठ पूर्ण तेलामध्ये मिक्स झालं पाहिजे. आणि तेल जेवढं छान असं कडकडीत गरम करून टाकाल तेवढीच चकली छान अशी खुसखुशीत होणार आहे. तर हे एक टिप्स आहे, तर ही एक टिप्स तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. तर बघा या पद्धतीने हाता दोन्ही हाताच्या साह्याने आपल्याला पीठ हे पूर्ण चोळून घ्यायचं जेणेकरून हे तेल पूर्ण पिठाला लागलं जाईल. तर बघा या पद्धतीने आणि खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे आणि एकदम पटकन होणारी आहे. तर आता इथे पाणी गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे आपलं एकूण चार वाटी पीठ झालेलं आहे. तर मी इथे तीन वाटी पाणी ठेवलेलं आहे. तेही पीठ पाणी एकदम गरम करून घ्यायचं आहे आणि गरम पाण्यामध्येच पीठ मळायचं आहे. तर पाणी आपल्याला लागेल असं टाकत टाकत घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी गरम पाणी टाकत घेते आणि चमच्याच्या साह्याने आपल्याला आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरम गरमच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळायचं आहे. एकदम गरमच पाणी हवं आहे जेणेकरून आपल्या हाताला असं भाजेल म्हणजे सोसेल अशा पद्धतीत गरम पाणी. आणि या गरम पाण्यामध्येच आपल्याला हे पूर्ण पीठ मळायचं आहे. लागेल असं पाणी घ्या आणि लागेल असं पाणी टाकत टाकत हे पीठ मळायचं आहे. तर तेवढं पाणी आपल्याला लागून जातं, थोडंफार पाणी शिल्लक राहतं. तर म्हणजे लागेल असंच टाका एकदम, म्हणजे जेवढं तीन वाटी म्हटलं तर तीन वाटी एकदम पाणी ओतू नका. तर बघा आपण असं या म्हणजे पद्धतीने आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. मंडळी माझ्याकडून एक गोष्ट म्हणजे राहिली होती ते म्हणजे ओवा. तर ओवा टाकायचं राहिलं होतं म्हणून मी आता पुन्हा नंतर घेतलेला आहे. तर तुम्ही एक लक्षात ठेवा, ओवा आधीच टाका, म्हणजे नंतरही टाकलं तरी चालेल, पण ते मी विसरले होते त्यामुळे मी नंतर टाकलेला आहे. तर तुम्ही आधीच टाका. तर बघा इथे छान असा हा गोळा करून घेतलेला आहे, गरम गरम आहे आणि मीडियम असा हा गोळा करायचा आहे तयार, म्हणजे आपल्या चपातीच्या कणकेसारखा नाही, जरासा घट्ट. आणि बघा इथे मी आता ही चकती घेतलेली आहे, त्याला पूर्ण तेल लावून घेते, शेवग्यालाही पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे. आणि चला आता छान असं हे पीठ आपण याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला सुंदर अशी चकली करून घ्यायची आहे. तर इथे मी आता पीठ भरून घेतलेलं आहे. पीठ ज्यावेळेस घ्याल त्यावेळेस पीठ पुन्हा मळून मळून घ्या, जेणेकरून छान असं एकजीव होईल, कारण तांदळाच्या पिठाची चकली आहे, थोडंफार तुकडे पडण्याची शक्यता असते, पण तुकडे नाही पडत, पडले तरी काही हरकत नाही, म्हणजे असं व्यवस्थित हे करून घ्या. तर बघा या पद्धतीने आपल्याला छान अशा ह्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. चकल्या तुम्ही अशा पेपरवर सॉरी म्हणजे ताटावर तेल लावूनही हे करू शकता किंवा मग पेपरवरही करू शकता. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आधीच आणि मी आता बघितलं चेक करून की तेल पूर्ण तापलेलं आहे की नाही व्यवस्थित. आणि तेल म्हणजे ज्यावेळेस आपण गे गॅस चालू करतो तर एकसारखी फ्लेम ठेवायची आहे, मीडियम मीडियम तर मीडियम, कमी जास्त नाही करायचं. आणि एकाच म्हणजे टाईपवर आपल्याला ही चकली पूर्ण तळून घ्यायची आहे. तर इथे मी नंतर पेपर घेतला होता चकली तळायला, कारण ताटावरून उचलायला थोडंसं अवघड जात होतं. आणि उलटण्याच्या साह्याने चकली उचलून तेलात सोडली तरीही चालेल. मी इथे हाताने सोडलेले आहेत म्हणून मी दाखवलं नाही आहे, पण तुम्ही तसं करू शकता, त्याने चकली तुमची व्यवस्थित होईल. आणि ज्यावेळेस पूर्ण बुडबुडे निघायचे बंद होतील त्यावेळेसच ही चकली काढायची आहे, की म्हणजे त्यावेळेसच ही आपली चकली व्यवस्थित भाजली गेलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने ही सुंदर आपली चकली तयार झालेली आहे मंडळी. तुम्हाला कशी वाटते मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्कीच करा. हो, पण आपल्याला चेक करायचं आहे ना आपली चकली खुसखुशीत झालेली आहे की नाही ते. तर बघा ही सुंदर अशी चकली मी तुम्हाला दाखवते कशी झाली आहे ते, तुम्ही आवाज ऐकू शकता. ऐकलात ना किती खुसखुशीत झालेली आहे ते. आणि तशी तर जाऊ द्यात, मी तुम्हाला अशीही दाखवते. हे बघा किती क्रिस्पी झालेली आहे, एकदम क्रिस्पी अशी ही चकली झालेली आहे आपली आणि टेस्टलाही खूप सुंदर अशी लागते. बघितलं ना, जसं तुम्ही खाल, जशी तुम्ही तिला चुराल तशी ती अजून खुसखुशीत म्हणजे अशी हे होते आणि संपेपर्यंत आहे अशी ही राहणारी चकली. अजिबात हाताला तेल लागत नाही, तेल जराही राहत नाही. अशी ही सुंदर चकली तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.
आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका.
चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.